नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीपूर्वी भोगी का साजरी केली जाते याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्याकडे अनेक सण आणि उत्सव साजरे केले जातात, त्यापैकी मकर संक्रांत हा एक सण महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीला केस धुवावे, त्याचप्रमाणे या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. काय आहे ही परंपरा आणि काय आहे या सणाचं महत्त्व आज आपण पाहणार आहोत. नवीन वर्षातील पहिला सण येत्या मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला साजरा करण्यात येणार आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी महाराष्ट्रात भोगी हा सण साजरा करण्यात येत आहे. भोगी हा सण तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात येणार आहे. या दिवशी हिवाळ्यात मिळणाऱ्या हंगामी भाज्यांचे मिक्स भाजी करण्यात येते. या भोगीच्या भाजीसोबत एक विशेष भाकरी देखील खाल्ली जाते. या मिक्स भाजीला जिला भोजी असेही म्हटले जाते. या मिक्स भाजीला जिला भोगी असेही म्हटलं जातं. मकर संक्रांतीला सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. अशाच वेळी थंडीला जास्त सुरुवात होते. या थंडीपासून संरक्षण करण्यासाठी महाराष्ट्रात भोगी हा सण साजरा केला जातो. भोगी सणानिमित्त परंपरा, प्रथा आणि शास्त्रीय कारण सुद्धा आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणाऱ्या भोगीचा अर्थ आपण जाणून घेऊया. भोगी हा शब्द भुज या धातूपासून बनला आहे. याचा खरा अर्थ खाणे किंवा उपभोगणे आहे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून साजरा केला जातो. हिवाळ्यामध्ये बाजारात उपलब्ध असणाऱ्या भाज्या आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. हिवाळ्यात येणाऱ्या हंगामी भाज्या ह्या अनेक रोगांपासून आपलं संरक्षण करतात. मकर संक्रांतीपासून थंडीचा जोर जास्त वाढतो. अशा स्थितीत अनेक रोगराई देखील पसरतात. त्यामुळे या दिवसात आपलं संरक्षण व्हावं यासाठी भोगी आणि मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यात येतो. कारण हिवाळीतील भाज्या ह्या एकत्र खाल्ल्यास रोगराईपासून आपलं संरक्षण होतं. महाराष्ट्रात एक म्हण आहे, जो न खाई भोगी तो न सदा रोगी. असं म्हणतात की भोगीच्या दिवशी भगवान इंद्राला आळवलं जातं. त्यांना स्मरूनच पूजा करणं शुभ मानलं जातं. इंद्रदेवाकडे पृथ्वीवर अमाप पीक पिकावेत अशी प्रार्थना केली जाते. हेच पिकं आजपर्यंत अनेकांची भूक भागवत आली, अनेकांना समृद्ध करत आली अशी ही कथा आहे. हे चक्र अविरतपणे चालत राहावं या हेतूने भोगीच्या दिवशी त्याप्रती कृतज्ञता म्हणून हा दिवस साजरा करण्यात येतो. या दिवशी केस धुवावेत यामागे कारण असं आहे की केस धुवून शरीरातील नकारात्मक शक्तीवर मात करावी. त्याचप्रमाणे विविध रोगांपासून मुक्तता मिळवण्यासाठी प्रार्थनाही केली जाते.
भोगी हा सण अनेक राज्यांमध्ये विविध पद्धतीने साजरा केला जातो. एकट्या महाराष्ट्रातच भोगीच्या दिवसाची अनेक रूपं तुम्हाला पाहायला मिळतील. कोकण, त्याचप्रमाणे मराठवाडा, विदर्भ या सर्व भागांमध्ये भोगी मोठ्या उत्साहात वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. अगदी भोगीची भाजीसुद्धा करण्याची पद्धत वेगवेगळी आहे. थंडीत बाजारात अनेक भाज्या उपलब्ध होतात, त्यामुळे या दिवशी सर्व भाज्या एकत्र करून ही भाजी बनवली जाते. तसंच या भाजीबरोबर तीळ लावून बाजरीची भाकरी खाल्ली जाते. बाजरी ही उष्ण असल्याने ती शरीर उष्ण ठेवण्यास मदत करते. भोगीच्या भाजीमध्ये वांगे, घेवडा, हरभरा, तरीच्या शेंगा, लाल गाजर, मुळा, त्याचप्रमाणे पावटे या भाज्यांसह थंडीत उपलब्ध होणाऱ्या भाज्या वापरल्या जातात. या व्यतिरिक्त भाजीत तीळ, शेंगदाणा, खोबरे आणि खसखस या उष्ण पदार्थांचा वापर देखील केला जातो. हिवाळ्यात ही भाजी खूप आरोग्यदायी मानली जाते. या सर्व कारणांमुळे आपल्याकडे भोगीचा सण हा परंपरेनुसार साजरा केला जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये भोगी सणाविषयी तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली आहे. भोगी हा सण का साजरा केला जातो, यामागे काही परंपरा आहे, ती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तुम्हाला जर ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.